नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. सर्वात प्रथम सर्वांना गौरी गणपतीच्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या एकविसाव्या शतकामध्ये आपण आपले पारंपरिक सण विसरत चाललो आहे, परंतु अजूनही काही गावामध्ये आपली संस्कृती खूप छान पद्धतीने साजरी केली जाते.
सुंदरा ओळखीला साधतो बावरली सुंदरा, राम मागे धाडिले लक्ष्मणा देवरा, राम मागे धाडिले लक्ष्मणा देवरा. काय
लेक आली माहेरात, कशी हसली गालात. लेक आली माहेरात, कशी हसली गालात. तर धरा जोमात, लय चालत सुरात. मन माझं आनंदल, ठेव आम्हाला सुखात.
गौरी गणपतीचा सण म्हटलं की येथे फेर धरणे, फुगडी, झिम्मा, भोंडला धरणे असे अनेक प्रकारचे खेळ ह्या स्त्रिया खेळत असतात. दिवसभर शेतात काम करून सर्व स्त्रिया एकत्र येऊन गौरी गणपतीच्या सणाला असे मनोरंजक खेळ खेळतात. हे जीवन शहरी भागात पाहायला मिळत नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा एकदा सर्वांना गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.